Welcome to Manisha Recipes. आज आपण करणार आहोत अंडा मसाला. मी आता अंड मसाला बनवण्यासाठी मसाले घेतलेले आहे. यामध्ये आपण घेतलेला आहे आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा, सोलून घेतलेला लसूण, सुकं खोबरं, दोन हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो. तर आता आपण छान असा मसाला भाजून घेऊया आणि त्यानंतर आपण अंडा मसाला छान क बनवणार आहोत, तर ते पाहूया. तर आता इकडं आपली अंडी छान उकडून झालेली आहेत, पाहू शकता दहा मिनटं झालेली आहे आणि अंडी आपली उकडून झालेली आहे. मसाला आपण भाजून घेऊया. तर पहिलं मी पॅनमध्ये तेल घालून खोबरं लालसर भाजून घेतलं. त्यानंतर त्याच तेलावरती आपण उभा चिरलेला कांदा आणि त्यामध्ये दोन हिरवी मिरची आपण घातली आहे. तर ही आपल्याला छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे आणि थोडं लालसर भाजून झालं की यावर आपण घालणार आहोत टोमॅटो. ते असे थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मसाले थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते आपल्याला वाटून घ्यायचे. तर मी यामध्ये चणे ॲड केलेत, कढीपत्ता घातला आहे आणि जे आपलं आलं लसूणची पेस्ट आहे ती यामध्येच मिक्स करून घ्यायची आणि हे सर्व वाटण मी एकत्र बारीक वाटून घेतलं. ज्या पॅनवरती मी मसाले भाजून घेतले त्याच पॅनवरती मी ही भाजी घा करणार आहे. तर मी हळद, धना पावडर आणि घरचा लाल मसाला आणि थोडे दोन तीन कढीपत्त्याची पानं असं घालून छान फोडणी दिली आणि त्यावर जो वाटलेला मसाला होता तो घालून चांगला असा तेलावरती परतून घ्यायचा. आणि फक्त मिक्सरचं भांडं धुवून मी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे, कारण आपल्याला हा असा छान अंडा मसाला बनवायचा आहे. तर मी याची ग्रेव्ही पातळ बनवणार नाही. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्या आणि छान सर्व मिक्स घेऊन आता याला चांगली उकळी द्यायची आहे आपल्याला. यावर थोडीशी वरून कापून आपण कोथिंबीर घालून घेऊया. तर कोथिंबीर मी कापून घेते. काही कोथिंबीर आपण मी वाटणामध्येही घातलेली होती. आता याला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि मग उकळीमध्ये आपल्याला बॉईल केलेले अंडे आहेत ते सोलून यामध्ये घालायचे आहेत. असा मस्त रंग आलेला आहे भाजीचा आणि छान असं घट्टसर मसाला तयार झालेला आहे. छान उकळी आलेली आहे आणि आता आपण मस्त यावरती थोडीशी कोथिंबीर आणि त्यानंतर अंडे घालून घेऊया. तर माझी अंडी खाली सोलून झाली आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया.
तर मी यामध्ये चार अंडी घालणार आहे. सहा अंडी उकडवली मी, तर दोन मी अशीच छोट्या मुलीला खाण्यासाठी ठेवली आणि चार अंडी मी ह्या मसाल्यामध्ये घालून घेतली. आता याला आपण आहे ना थोडंसं वरून असं चाकूने काप द्यायचा, म्हणजे जेणेकरून मसाला या अंड्यांमध्ये मिक्स होतो छान आणि त्याची टेस्ट चांगली होते. आता असं घट्ट झालेलं आहे शिजून आणि खूप सुंदर याची टेस्ट लागते. तर माझा अंडा मसाला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.